त्रास देणाऱ्या लोकांपासून स्वतःला कसे वाचवायचे? 10 प्रभावी उपाय. नमस्कार मित्रांनो, आयुष्यात काही लोक आपल्याला नको असलेला त्रास देतात. कधी बोलून, कधी वागणुकीने, तर कधी नकारात्मकता पसरवून. अशा लोकांमुळे मनस्ताप होतो, आत्मविश्वास कमी होतो आणि आयुष्य नकारात्मकतेने भरलेलं वाटू लागतं आणि आयुष्य नकारात्मकतेने भरलेले वाटू लागतं. पण घाबरू नका, आज आपण अशा लोकांकडून येणारा त्रास टाळण्यासाठी 10 प्रभावी उपाय पाहणार आहोत. नंबर 1, दुर्लक्ष करण्याची कला शिका. त्रास देणाऱ्या लोकांचे शब्द कधीही तुमच्या मनावर परिणाम करू देऊ नका. काही वेळा मौन हेच सर्वोत्तम उत्तर आहे. नंबर 2, त्याच्याशी विवाद टाळा. अशा लोकांशी भांडणं केल्याने काहीही फायदा होत नाही. शांत राहा, संयम ठेवा आणि त्यांना दुर्लक्षित करा. नंबर 3, सकारात्मक लोकांचा सहवास ठेवा. नकारात्मक लोकांपासून लांब राहा आणि ज्या लोकांमुळे तुम्हाला ऊर्जा मिळते अशासोबत राहण्याचा प्रयत्न करा. नंबर 4, आत्मविश्वास वाढवा. जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला तर कोणीही तुम्हाला खचवू शकत नाही. स्वतःला कमकुवत समजू नका. नंबर 5, स्वतःच्या भावनांवर नियंत्रण ठेवा. तुम्हाला राग येतोय, दुःख होतंय, पण याचा फायदा त्रास देणारे लोक उचलतात. त्यांना कधीच दाखवू नका की त्यांचा त्रास तुमच्यावर परिणाम करतोय. नंबर 6, तुमची एनर्जी योग्य ठिकाणी खर्च करा. त्रास देणाऱ्या लोकांना उत्तर देण्यापेक्षा ती ऊर्जा तुमच्या स्वतःच्या यशासाठी वापरा. नंबर 7, गरज पडल्यास स्पष्टपणे उत्तर द्या. जर कोणी वारंवार तुम्हाला त्रास देत असेल तर स्पष्ट आणि आत्मविश्वासाने त्यांना सांगा, माझ्या आयुष्यात नकारात्मकतेला जागा नाही. नंबर 8, सोशल मीडियावर सावध राहा. त्रास देणारे लोक सोशल मीडियावरही असतात. ब्लॉक करा, अनफॉलो करा आणि शांत राहा. नंबर 9, स्वतःसाठी वेळ द्या. मन शांत ठेवण्यासाठी ध्यान, व्यायाम, पुस्तके वाचन आणि आवडत्या गोष्टी करा. नंबर 10, गरज पडल्यास मदत द्या. जर एखाद्या व्यक्ती सातत्याने त्रास देत असेल तर कुटुंबीय, मित्र किंवा तज्ज्ञांची मदत घ्या. स्वतःला एकटे समजू नका. शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवा, त्रास देणारे लोक तुमच्या आयुष्याचा भाग होऊ शकतात, पण त्यांना तुमच्या मनावर राज्य करू देऊ नका. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सकारात्मक विचारासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.